KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
मुरूम शहरात प्रत्येक शनिवारी होणार हनुमान चालीसा पठण, युवकांचा स्तुत्य उपक्रम, धर्मजागृतीचे संकल्पना. मुरूम, तारीख 25. शहरातील यशवंतनगर भागातील युवकांनी पुढाकार घेऊन दिनांक 25 वार शनिवार रोजी येथील श्री हनुमान मंदिरात हनुमान चालीसा पठणास सुरुवात केली. प्रत्येक शनिवारी हनुमान मंदिरात हनुमान चालीसा पठण होणार असल्याची माहिती आयोजक सिद्धलिंग हिरेमठ यांनी दिली. हनुमान चालीसा काय आहे हे थोडक्यात समजून घेऊया. हनुमान चालीसा हे अवधी भाषेतील संत तुलसीदास रचित हनुमानाचे एक स्तोत्र आहे. या स्तोत्रात 40 कडवे आहेत. यामुळे या स्तोत्रास हनुमान चालीसा असे म्हणतात. श्री गोस्वामी तुलसीदास यांनी श्री हनुमान चालिसाची रचना 16व्या शतकात केली. हनुमान चालीसा ही अवधी भाषेत आहे. हे स्तोत्र दोहा आणि चौपाई स्वरूपातील 40 श्लोकांचे आहे, म्हणून तिला चालीसा असे म्हणतात. मुरूम शहरातील युवकांनी धर्मजागृती व्हावी ही संकल्पना डोळ्यासमोर ठेवून या कार्यक्रमाचे आयोजन केले असल्याचे यावेळी सांगितले. या प्रसंगी हनुमान भक्ताकडून उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाला. प्रारंभी प्रशांत स्वामी, अनिल चव्हाण यांच्या हस्ते पूजन संपन्न झाला. यावेळी कल्लप्पा पाटील, विजयसिंह चव्हाण, राजशेखर हिरेमठ, संतोष येवले, गुरु शेळके, बादल गव्हाणे, वैजनाथ करगले, बलराम वासुदेव, राजकुमार हिरेमठ, आकाश घोडके, पवन शिंदे, ओंकार सुरोशे, प्रवीण शिंदे, विश्वनाथ चव्हाण, आदित्य इक्कळगी, ओम घोडके, श्रीधर निलवडे आदीसह युवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.